परळी गंगाखेड रस्त्यावरती उकडगाव कॅनलजवळ एका बलेरो पिकअपमध्ये जनावरांची विनापरवाना वाहतूक होत होती. यावेळी पोलिसांना व गोरक्षकांना माहिती मिळताच या गाडीची तपासणी केली असता जनावरे आढळून आली. या प्रकरणी दोघांवरती ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परळी गंगाखेड रस्त्यावरती उकडगाव कॅनलजवळ ताझीन पठाण, राहणार पानगाव रेणापूर, मोहीन शेख परळी हे दोघे महिंद्रा बोलेरो पिकअप क्रमांक MH 24 B 6675 मध्ये जनावरे खरेदी विक्रीचा परवाना न बाळगता जनावरांना वेदना होतील अशा रीतीने गाडीत एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती गैरवाजवीपणे अखूड जागेत दोरीने बांधून चारा पाणी न करता जनावरांना क्रूर वागणूक देऊन छळ करून विनापरवाना घेऊन जात असताना आढळून आले. या प्रकरणात जवळपास एकूण 4,01,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण जाधव यांच्या फिर्यादीवरून परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास तोडेवाडा हे करत आहेत. अतुल्य महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, परळी.
आज गंगाखेड मार्गे बीड जिल्ह्याच्या हद्दीमध्ये ज्यावेळेस गाड्या एंट्री करतात, त्या ठिकाणी कॅनलच्या जवळ ग्रामीण भाग असल्यामुळे काही गोरक्षक आणि तिथं आपल्या पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी बांधव त्या ठिकाणी लोकेशनला थांबलेले असताना त्या ठिकाणाहून गोवंश काही कतलीसाठी जात होते. एकंदरीत त्या ठिकाणी सर्व तीन गाड्या होत्या. त्यामध्ये एक गाडी ही शेतकऱ्याची होती. पण एक गाडी शेतकऱ्याची असल्यामुळे पोलीस प्रशासनानं त्याची सर्व तपासणी करून, क्रॉस व्हेरिफिकेशन करून संबंधित गाडी ही शेतकऱ्यांना दिली होती. पण उर्वरित ह्या दोन गाड्या ज्या आपण पाहता, या दोन गाड्यामध्ये अद्यापही म्हणजे आतापर्यंत पोलीस प्रशासनानं कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल केलेला नव्हता. पण गोरक्षकांच्या आक्रमकपणामुळे या ठिकाणी संबंधित पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी किंवा अधिकारी आहेत, केदार साहेब असतील, जाधव साहेब असतील आणि त्यांचे कर्मचारी, यांनी त्या ठिकाणी आता गुन्हा दाखल केलेला आहे. पण आमचं सर्व गोरक्षकांचं असं म्हणणं आहे की आपण काही लोकांनी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला चुकीचा संदेश दिलेला आहे की बाबा, संबंधित जनावर हे आमचे आहेत, आम्ही शेतकरी आहात. नक्की मुळामध्ये पहिली गोष्ट, शासनाने जेव्हा आपल्याला निर्णय दिलेला आहे, ज्या काही नियम अटी लागू दिल्या आहेत, त्या ठिकाणी एअर टॅगिंग ही त्या संबंधित जनावरांच्या कानाला नाहीये. त्याच्यानंतर जो पशुधन विक्री आणि खरेदी करण्यासाठी आपल्याला जो दाखला असतो, तो दाखला पण त्यांच्याकडे नाहीये आणि जे दाखले त्यांच्याकडे आहेत त्या दाखल्यांमध्ये पूर्ण चुकीचे नाव आहे. का मी समजा उदाहरणामध्ये मी म्हणलं हे जनावर माझे, तर दाखल्यावरती नाव दुसरेच. आम्ही सर्व पोलीस प्रशासनाच्या गोरक्षकांच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि इथून पुढेही त्यांनी आम्हाला असेच सहकार्य करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि
जनावराबद्दल, त्याबद्दल काय सांगाल?
यामध्ये आपली धर्मापुरी फाटा या ठिकाणी नाकाबंदी सुरू असताना काही गोरक्षकांकडून आपल्याला माहिती मिळाली की त्या ठिकाणावरून बाजारातून, आज गंगाखेडचा बाजार असल्याने बाजारातून काही जनावरे हे वाहनातून घेऊन जात आहे. त्याच्यानुसार जी वाहनं आहेत ती धर्मापुरी फाट्यावरती अडवल्याच्या नंतर अंमलदारांनी खात्री केली असता एका वाहनामध्ये तीन बैल, एक गोरा आणि महिंद्रा बोलेरो पिकअपमध्ये घेऊन जाताना मिळून आली आणि एका वाहनामध्ये चार हाले आणि तीन गोरे असे पिकअप वाहनामध्ये घेऊन जाताना मिळून आले. सदर यांच्याकडे विचारपूस केल्या असता त्यांना बाजाराच्या खरेदी पावत्या दिसून आल्या, परंतु एका वाहनामध्ये क्षमतेपेक्षा जास्त जनावरं घेताना मिळून आल्याने प्राण्यांचा छळ अधिनियमानुसार पोलीस स्टेशन परळी ग्रामीण या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत आणि यापुढील प्रोसिजर जी आहे गुन्ह्याची ती करून घेत आहोत.